शेतकरी मित्रांनो, ही आधुनिक संत्रा आणि ही नॅचरल संत्रा. तर सध्या रोडच्या कडेला उभा राहिलो आणि त्याच्यात एका झाडाखाली हे मोठा फौजफाटा काय म्हणतो, साठा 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 दिसला. तर तुम्ही जर बघत असाल तर बाजूला संत्र्याची ही झाडं आहेत आणि कुठेही जा, सध्या आपण विदर्भामध्ये आहोत, पण कुठेही जा, विदर्भात असो, महाराष्ट्रात असो, रोडच्या कडेला लिंबाच्या झाडाखाली, कुठल्याही झाडाखाली भरपूर बाटल्या आपल्याला पडलेल्या दिसतात. एवढं प्रचंड प्रमाण सध्या या सगळ्या गोष्टीचं वाढलेलं आहे, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांच्या फळपिकांना होत नाही. तर जातो धान्य साठा शासन खरेदी करतं. शासनाने खरेदी केल्यानंतर ते गोदामात ठेवलं जातं. तिथला ठेकेदाराला, जो वायनरीवाला आहे, बियरवाला आहे, तो पैसे देतो, तो त्याच्यावर पाणी मारतो, शासनाला सांगतो की पत्र गळाले आणि ते भिजलं, ते काळं पडलं, आपल्याला फुकट भावामध्ये त्या गोदामवाला किंवा शासनच, कारण की जे फॅक्टऱ्या आहेत ह्यासुद्धा शासनाच्या आहेत, ते त्या मग समोरच्या व्यक्तीला विकल्या जातात, त्या वायनरीला असेल, त्या बियरवाल्याला असतील. आणि त्यानंतर त्याचं मोठमोठं बियरवाले त्याला घेऊन, ते ठेका घेऊन ते धान्यापासून त्याची दारू तयार करतात आणि दारू तयार केली की त्यानंतर ते विकून त्यामार्फत भरपूर पैसा, अब्जो रुपये पैसा ते कमवतात. सध्या भर शासनाचा सुद्धा या गोष्टीवर भरपूर आहे. तर पिणं दारू हा विषय चांगला नाही, तर त्या नादी कोणी लागू नये. पण जे काही बदलतं सगळं आहे त्यानुसार आपण पाहतोय की सगळीकडे हे वातावरण जास्त झालं आहे. पण कमीत कमी आता झालं तर झालं, पण त्याला फायदा तरी शेतकऱ्याला झाला पाहिजे, तर तोही होताना दिसत नाही. तुमच्या चिकूपासून, तुमच्या मोहापासून, तुमच्या जांभळीपासून दारू चांगल्या प्रकारे निघती आणि भविष्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये, भूतकाळामध्ये त्यामध्ये भरपूर काही जे काही त्यामधून पैसा हा भारताला मिळत होता, इंग्रज ते मिळवून देत होते. किंवा पहिल्या काळात तसा मोहाची दारू ही प्रचंड विदेशात लोकप्रिय होती, हे तुम्ही पाहिले असेल. तर मग ह्या राजकारणाला तरी काय पडलं, त्यांनी तोच नियम ठेवून जर तर ठेवलं असतं, चालू दिलं असतं, जर चिकू खाल्ला नाही म्हणून कोणी मरणार नाही, जांभूळ खाल्ली नाही म्हणून कोणी मरणार नाही, किंवा मोह जर झाड आहे, तुम्ही झाडाला पैसेच देता तर मोहाच्या झाडाला पैसे द्या, भरपूर शेतकरी लावतील. आणि निर्णय बसवा की बाबा ती याच ठिकाणी विकल्या गेले पाहिजे, त्याच्यावर निर्बंध लावा. झाडं लावण्यासाठी तुम्हाला पैसे द्यायची गरज पडणार नाही, तर शेतकरी झाडं लावतील.
तर जर तुम्ही फक्त उद्योगपतीलाच मोठं करण्यासाठी हे नियम बनवत असाल तर ठीक, आणि जर तुम्हाला खरंच देशाची काळजी असेल, शेतकऱ्यांची काळजी असेल, सर्वांची काळजी असेल तर मग डायरेक्ट बॅनच करा, दारू बॅन करा, बॅन. भारतामध्ये दारू आलीच नाही पाहिजे. तसं केलं तर फारच उत्तम. पण तसं जर करत नसाल आणि जर समजा धान्य भिजवून जर समजा तुम्ही जर फॅक्टरीमध्ये तुमच्याच राजकारणाच्या तुमच्याच पिढ्यांना जर देत असाल तर मग चुकीची गोष्ट आहे. मग त्यासाठी आपणास विनंती राहील की शेतकरी तुमचे जे तुम्ही पैसे देता झाडं जगवण्यासाठी सगळ्या गोष्टीसाठी, त्यापेक्षा कितीतरी पटीने काम शेतकरी जास्त करतील, पण त्यासाठी तुम्ही त्याला बंधनमुक्त करा. त्याला मोहाची दारू, मोहाचं झाड हे लावणं बंद केलं शासनाने. त्याचं कारण काय होतं की त्याची प्रक्रिया ही सोपी होती, त्या सोप्या प्रक्रियेमुळं ते कोणीही करत होतं. त्या कारणानं शासनाने ते बंद केलं, कारण की शासनाच्याच लोकांची जी काही हे आहेत फॅक्टरी आहेत ते त्यांच्याच आहेत. तर हा विषय धरून एका झाडाखालच्या बाटल्या धरून हा विषय फार शासनापर्यंत गेलो. पण हे कुठं ना कुठं तरी तुम्हाला सुद्धा कळणार की हे जुळतंय का नाही जुळत, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सहज एक विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हा एक प्रयत्न होता. कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. सर्व जे काही फळझाडं आहेत त्याच्यापासून दारू हे लोक काढतात आणि विकतात, पण ते लोक काढतात, खराब पिकं करून काढतात, ते शेतकऱ्याला करू देत नाहीत किंवा शेतकऱ्यांकडून तो डायरेक्ट मालसुद्धा जात नाही, तो जातो व्यापाऱ्याकडं, व्यापाऱ्याकडे त्याला पाणी मारून परत धान्य खराब करणार, खराब केल्यानंतर ते जाणार आणि मग फॅक्टरीमध्ये जाणार. म्हणजे सगळ्या हे सगळ्या जे कामं आहे हे कशासाठी केले जातात तर त्याच्यासाठी फक्त आर्थिक व्यवहार असतो आणि तो फार मोठा अब्जो रुपयाचा असतो, कारण की फुकट भावात ते शासन नंतर ते काही साठे ते विकत असतं. माझ्याकडे व्हिडिओ पडलेले आहेत, तुम्ही जर म्हणत असाल की नाही नाही धान्य खराब होत नाही, तर पाणी मारताना सुद्धा लोकांनी त्याचे व्हिडिओ लीक केलेले आहेत. पाणी मारून ते काळं करून नंतर विकलं जातं हे बिअर फॅक्टरीला किंवा मग दारू फॅक्टरीला. तर एक तर हे करा, एक तर ते करा, पण यांचं मत शेतकऱ्यांच्या बाजूने नाही आहे, शेतकऱ्याला फायदा होईल असं हे काही करू देणार नाही आहे. तर तुमचं मत याबद्दल नक्कीच कळवायला विसरू नका, नक्कीच कमेंट करा. तर सध्या थांबतो, राम राम. आणि कमेंट जरूर करा आणि नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. धन्यवाद, राम राम.